प्रभाग क्र.11 गांधीनगर येथे महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभा संपन्न. कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक 11 गांधीनगर येथे महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे 13 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता आयोजन करण्यात आले होते. कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक 11 गांधीनगर स्थानिक रहिवाशांनी या सभेला मोठा प्रतिसाद दिला आहे. या सभेसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो, येत्या 20 तारखेला आमदार आशुतोष दादा काळे साहेब यांना भरघोस मताने निवडून आणा. दादाचा अनुक्रम नंबर आहे, दादाची निशाणी आहे घड्याळ. घड्याळावरचं बटन दाबून दादाला जास्तीत जास्त मताने विजय करा, हे तुम्हाला सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो. जय भीम, जय भारत.
मान्यवर, इथे जमलेले माझे सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, माननीय आशुतोष दादा काळे यांनी आपल्यासाठी, महिलांसाठी सर्वात प्रथम पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे. जे 21 दिवसाआड जे पाणी होतं ते दादांनी 3 दिवसाआड केलं आणि आता तेच पाणी एक दिवसाआड होणार आहे. धूळमुक्त कोपरगाव केलं दादांनी. आम्ही जेव्हा प्रचाराला जायचो तेव्हा आम्हाला लोक बोलायचे की खड्डे पहा, रस्ते पहा कसे. धूळमुक्त कोपरगाव तर केलंच दादांनी, त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे. तुमचं रेल्वे स्टेशन असेल, तुमचं MIDC मध्ये आता मुलांना आपल्या कामं पण मिळणार आहेत. तेव्हा येत्या 20 तारखेला दादांना घड्याळ या चिन्हावर सर्वांनी जास्तीत जास्त गांधीनगर भागातून जास्त लीडनी दादांना निवडून द्यायचंय, एवढं बोलते, दोन शब्द सांगते.
आज आपल्या घरापर्यंत, आपल्या दारापर्यंत पेवर ब्लॉक असतील, कॉन्क्रीटचे रस्ते असतील किंवा डांबरीकरण असेल, तुमचा गांधीनगर भागाचा जो रस्ता आहे हा अतिशय दळणवळणाचा रस्ता इतका भयंकर होता की त्या रस्त्याने कधी जाऊशी सुद्धा वाटत नव्हतं, परंतु तो रस्ता सुद्धा दादाने अतिशय उत्कृष्ट दर्जाचा केलेला आहे. दादांनी या गोरगरीब जनतेला वैद्यकीय सेवा मिळावी म्हणून आपल्या कोपरगावमध्ये जो सरकारी दवाखाना आहे त्याच्या पाठीमागे उपजिल्हा रुग्णालय याचं सुद्धा काम चालू झालेलं आहे. कारण आपल्या गोरगरिबांना प्रायव्हेट दवाखाना परवडत नाही, म्हणून 100 खाटाचं ICUचं हॉस्पिटल दादांच्या माध्यमातून त्याचं काम चालू आहे. तसेच आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी 7 मजली इमारतीचं काम चालू आहे. जो देशाचं, महाराष्ट्राचं रक्षण करतो तो आपला पोलीस बांधव यांची किती गैरसोय होती ती दादांनी हेरली आणि त्यांना सुद्धा असे उत्कृष्ट घर देण्याचं काम दादांनी केलेलं आहे.
पंचवार्षिकचा काळ आपल्या या गांधीनगर भागासाठी अतिशय चांगला गेलेला आहे. मी फक्त गांधीनगर भागासाठी याच्यासाठी बोललो, कारण की गांधीनगर भागामध्ये जेवढा विकास या मागच्या पंचवार्षिकमध्ये झाला तो मला वाटत नाही का मागच्या किती काळामध्ये झालेला असेल. आज आपली इथे काँक्रीटचे रस्ते असतील, पेवरब्लॉकचे कामं असतील, हे सर्व मान्य आमदार साहेबांची जी ताकद आमच्या सर्व नगरसेवकांना भेटली त्यामुळे आम्ही हे सर्व काम करू शकलो. आज मला माहिती, माझी आई सुद्धा नगरसेविका होती, त्या काळामध्ये काम करण्यामध्ये आणि आता आशुतोष दादा आमदार झाल्यानंतर आम्ही आमच्या प्रभागामध्ये किती कामं केले ते आमच्या आम्हाला माहिती आहे. आपण बघितलं असेल का या गांधीनगरचा जो रस्ता आहे, आपण जो विद्यालय रोड बोलतो, त्या रस्त्याने या भागातला प्रत्येक नागरिक या ठिकाणाहून जातो. आपण आठवा, 3-3.5 वर्षापूर्वी या रस्त्याचे हाल किती होते, या रस्त्याला किती खड्डे होते, पण ते सर्व कोपरगाव शहरातले जे प्रमुख रस्ते असतील ते सर्व मान्य आमदार आशुतोष दादा काळेंमुळे झालेले. माझे मित्र आता बोलले का आपल्या कोपरगावला ह्या ठिकाणी धुळगाव नावाचं समजलं गेलं होतं, ते नाव पुसण्याचं काम मान्य आदरणीय आशुतोष दादा काळे यांनी केलेले.
है ना फर्ज से बड़ा होता है, जो दूसरों के मुसीबत में खड़ा होता है वही सबसे बड़ा होता है. असे आमचे लाडके आमदार आशुतोष दादा काळे साहेब. दादांचे भरपूर काम आहे. पाण्याची समस्या असली, गटारीचे सगळे प्रश्न माहिती आहे. मात्र दादांचे अजून काही काम आहे लोकांना माहिती नाही. दादा हे दिव्यांगसाठी ना प्रत्येक प्रत्येक महिन्यात बस देतात आणि दिव्यांगांना नगरला सिव्हिल सर्टिफिकेट काढण्यासाठी नेतात. हे काम लोकांना माहीत नाही. त्या कमीत कमी आतापर्यंत 1500-1600 अपंगांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि त्यांना त्यांचे पैसे पण चालू झालेले आहे. म्हणून एवढं सांगतो का दादाला प्रचंड मताने विजय करावे असं सांगतो आणि माझे भाषण संपवतो.
आपण आज आशुतोष दादांना भरघोस मताने निवडून द्या या विनंती करता आज या ठिकाणी जमलो आहोत. प्रथमतः मी तुम्हाला सांगतो की 20 तारखेला आपण एक आमदाराला मतदान नाही करणार, तर आपण एका कॅबिनेट मंत्र्याला मतदान करणार आहे. हे लक्षात ठेवून सगळ्यांनी एक नंबर मताने आशुतोष दादाला मतदानासाठी उपस्थित राहावे. गेल्या 2019च्या आधी या कोपरगाव शहराची परिस्थिती सगळ्या वक्त्यांनी तुम्हाला सांगितली आहे. व 2019 नंतर जो या कोपरगाव शहरामध्ये कायापालट झाला तोही आपण सगळ्यांनी बघितला आहे. 2019ला ज्यावेळेस दादा निवडून आले त्यावेळेला आशुतोष दादांनी आपल्याला सगळ्यांना एक शब्द दिला होता की पाण्याची समस्या असेल, रस्त्याची समस्या असेल, मी सोडवेल. पण 2019 नंतर दादा निवडून आल्यानंतर कोरोनाच्या महामारीने आपल्याला 2 वर्ष आपल्याला अडकून ठेवलं. त्यानंतर राहिलेल्या 3 वर्षामध्ये आशुतोष दादांनी या कोपरगाव शहराचा जो बऱ्याच वर्षाचा जो प्रश्न होता पाण्याचा, तर आपल्याला पाणी 21-21 दिवसाआड यायचं, चालायला रस्ते नव्हते. या कोपरगाव शहराचं नाव धुळगाव म्हणून पडलं होतं. आमदार आशुतोष दादा काळे यांनी अहोरात्र कष्ट घेऊन आज आपल्याला जे दिवस 3 दिवसाआड पाणी येत आहे हे करण्यासाठी दादांनी जे काही कष्ट घेतले सर्व कार्यकर्त्यांनी या कोपरगाव शहराने बघितलं आहे. हे 3 दिवसाआड पाणी येतं आपल्याला फक्त हे दिसतंय, पण यासाठी आशुतोष दादांनी मंत्रालय असेल, कोपरगाव असेल, खालून वरपर्यंत जी अडथळ्यांची शर्यत होती ती पार पडली आणि आज आपल्याला 3 दिवसाआड पाणी येत आहे. पण यावरही दादा समाधानी नाहीये. आपल्याला रोज आणि दिवस आड पाणी कसं येईल यासाठी ते प्रयत्नशील आहे. म्हणून तुम्हाला मी एक विनंती करतो की या कोपरगाव शहराचे जे धुळगाव नाव पडले होते ते आशुतोष दादांच्या माध्यमातून या कोपरगाव शहरातील सगळे रस्ते झाले. आपला पाण्याचा जो मोठा प्रश्न होता की 8 दिवसाआड 21 दिवसाआड पाणी यायचं, त्या दरम्यान जर कोणाचं लग्न निघालं, कार्य निघालं, कोणाचा अंत्यविधी असला तरी आपण ते सगळं टाळायचो, पण फक्त पाण्यासाठी या कोपरगाव शहरात थांबायचो. पण आशुतोष दादांनी जे 3 दिवसाआड पाणी केलं त्यानंतर आपण या सगळ्या गोष्टीतून मुक्त झालो आहे. आशुतोष दादांनी पाण्याची, रस्त्याची हे सगळं करत असताना या कोपरगाव शहरामध्ये 18 ते 20 समाजाला समाज मंदिर बांधण्यासाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिला. या कोपरगाव शहरामध्ये आपल्या सर्वसामान्य नागरिकांना दवाखान्याची समस्येची भेडसावत होती. काय एखाद्या जर घरामध्ये पेशंट जर पडलं त्याला एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायचं ठरल्यानंतर पहिला प्रश्न यायचा त्या पेशंटची तब्येतीची तर काळजी राहायची, पण पैसे कसे उपलब्ध करायचे हा एक मोठा विषय आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर राहायचा. पण आशुतोष दादांनी हा सगळा प्रश्न सोडवण्यासाठी या कोपरगाव शहरामध्ये आपल्या सरकारी दवाखान्याच्या मागे 100 बेडचं आयसीयूचं जे हॉस्पिटल काम चालू आहे त्या माध्यमातून या कोपरगाव शहरामध्ये जे काही सिरियस पेशंट असतील ते कमी दरामध्ये आपलं तिथं काम होऊन जाणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं आशुतोष दादांनी काम केलेलं आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करतो की एक साधा एक आमदार असून आज या कोपरगाव शहरासाठी या सगळ्या समस्यांवर मात केली. हा आमदार, हा आशुतोष दादा जर कॅबिनेट मंत्री आला त्याच्या तिप्पट चौपट या कोपरगाव शहरामध्ये काम होईल. म्हणून 20 तारखेला आपण सगळ्यांनी आपल्या आजूबाजूचं मतदान असेल, आपले नातेगोते असतील, सगळे काही असतील, या सगळ्यांना सांगून या कोपरगाव शहरामध्ये आशुतोष दादाला भरघोस मताने निवडून द्या व येणारा जो भविष्यकाळ आहे, आपल्या मुलाबाळांचा जो भविष्यकाळ आहे उज्ज्वल आहे आणि त्यासाठी आशुतोष दादाशिवाय पर्याय नाही. कोणाच्या भूलथापेला बळी पडू नका. आणि 20 तारखेला 1 नंबरचं बटन, 1 नंबरचं काम व या महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांवर जबाबदारी की आशुतोष दादा 1 नंबर मताने निवडून द्यायची ही आपल्या सगळ्यांना जबाबदारी आहे. आणि 1 नंबर मताने निवडून आल्यानंतर आपले दादा 1 नंबर मताचं काम महाराष्ट्रामध्ये आपला कोपरगाव तालुका घेऊन जातील यात काही शंका नाही. पुन्हा एकदा विनंती करतो का आशुतोष दादाला 20 तारखेला भरघोस मताने निवडून द्या, एवढीच विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद यशवंत भाऊ.
आशुतोष दादा आगे बढ़ो! एकच वादा, एकच वादा. मला बोलायचं भरपूर. आपापल्या पद्धतीने मोठ्या मोठ्या गोष्टी मारतील, मात्र मी भाषण नाही करणार. मी फक्त जे खरं आहे, ते सत्य आहे, ते तुमच्या समोर आहे, ते बोलणार. याचं कारण असं की बा आपल्याला अनेक लोक इथं असे असतात कोपरगाव शहरामध्ये, अनेक वेळेस समाजावर, नागरिकांवर, कोपरगाव शहरावर असे असे वेगळे वेगळे दुःखद घटना घडलेल्या कोपरगाव तालुक्यामध्ये, शहरामध्ये, ज्यासाठी काळे परिवार नेहमी अग्रेसर असतोय की गोरगरिबांना मदत असेल. जसं कोपरगाव तालुक्यात, शहरात जे पाणी प्रश्न, पाणीसाठी आपले महापौर वगैरे आलं होतं, निम्मा कोपरगाव पाण्यामध्ये होतं, त्यावेळेस काळे परिवाराने मोठं लीड घेऊन गोरगरिबांना स्थलांतरित केलं. अनेक ठिकाणी आपल्या कारखान्याची यंत्रणा पाठवून, आपले कार्यकर्ते पाठवून सर्व गोरगरिबांची रोजीरोटीची व्यवस्था केली. दुसरं, ज्यावेळेस आपण गेल्या अनेक म्हणजे लहानचे मोठे आपण कोपरगावमध्ये झालो, जिथं आपण जन्माला आलो, हे माझं घर आहे शेजारी, तुम्ही सर्व इथले स्थानिक लोक आहे, तुम्ही इथं लहानचे मोठे झालो, मी तुमच्यापेक्षा लहान आहे, तुमच्या मुलासारखा आहे, भावासारखा आहे. तुम्ही हे बघतात कोपरगाव शहरात पाण्याची परिस्थिती काय होती. पूर्वी कोपरगाव शहरामध्ये रेशन कार्डवर पाणी वाटप झालेलं आहे. लहानपणी आम्ही बघायचो, 2 वेळेस नळाला पाणी यायचं. लहानपणी बघायचो दोनदा पाणी यायचं नळाला. त्यानंतर पाण्याची कंडिशन अशी भयानक होत गेली का पाणी 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवसांनी एकदा पाणी प्यायला मिळायचं. 28 दिवस तर रेकॉर्ड ब्रेक झालं. कालांतराने आमच्या नशिबाने आशुतोष दादा काळे या आमदार संघामध्ये उभं राहिले मतदारसंघात, आणि आपल्याला आपण आपल्या आशीर्वादाने ज्यावेळेस त्यांना इलेक्शनमध्ये निवडून आणलं, त्यांनी स्टेजवर उभे राहून एकच शब्द घेतला होता, आपल्याला एकच विचार केला होता का आपल्याला कोपरगाव शहराचा पाण्याचा प्रश्न मिटवायचा आहे. ज्यावेळेस ते गांधीनगर, सुभाषनगर, टिळकनगर अशा भागात फिरतात त्यावेळेस फिरत होते, त्यांनी टाक्या बघितल्या आणि त्यांच्या डोक्यात एकच म्हणजे विचार आलं की लोकांचे जे पाण्याच्या टाक्या आहे ते आपल्याला त्याच्यावर सुटका लोकांना घेऊन द्यायची.
आपल्या आपल्या छोट्या छोट्या गल्ल्या वळ्या आहे, ते ज्यावेळेस प्रचारला फिरायचे तर भाई पाण्याची काय कंडिशन आहे इथं, इथं म्हणजे महिना महिना पाणी येत नाही, म्हणून लोक पाण्याचा बॅलन्स करून ठेवतात. त्यांनी हे विचार करून पाण्याची व्यवस्था इतकी चांगली केली का 2 दिवस आड आपल्याला पाणी मिळतंय. त्याचा सर्व काही श्रेय असेल आज दादांना आहे.
येत्या 20 नोव्हेंबरला आपल्या सर्वांना आपल्या राज्याच्या विधानसभेच्या सभागृहामध्ये आपला प्रतिनिधी निवडण्यासाठी मतदान करायला जायचंय. मी या कॉर्नर सभेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना विनंती करतोय, आपण सर्वांनी माझं 1 नंबरचं बटन, घड्याळ चिन्हाचं बटन दाबून आपण सर्वांनी मला भरघोस मताने निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. त्याचं कारण असं का 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस मी प्रचाराला आलो, नगरपालिकेच्या 2017च्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रचाराला आलो, त्यावेळेस आपल्या या घरासमोर भरपूर टाक्या बघितल्या. त्या अजूनही टाक्या दिसताय मला, म्हणजे टाक्या घालवायच्या आहे हे वचन आपल्या सर्वांना मी दिलं होतं. आपल्या डोक्यावरचा हांडा उतरवायचा आहे हे वचन आपल्या सर्वांना दिलं होतं. आणि म्हणून निवडणूक झाल्यापासून आपला हा पाणी प्रश्न सुटण्यासाठी दुसऱ्या दिवसापासून माझे प्रयत्न चालू झाले. आणि म्हणून आपल्या आशीर्वादाने आणि माझ्या प्रयत्नाने आपला पाणी प्रश्न जवळजवळ त्या ठिकाणी मार्गी लागले. आज आपल्याला 3 दिवसाआड पाणी येतंय, येतंय ना? आपल्याकडे एवढा पाणी साठा झालेला आहे का तुम्हाला दिवसाआडही पाणी देऊ शकतो. करायचं का दिवसाआड पाणी? दिवसाआड पाणी 3 दिवसांनीच बरं आहे. आपल्याकडे एवढा पाणी साठा आहे, दिवसाआडही देऊ शकतो. आणि राहिलेल्या तलावांचं काम पूर्ण करून, कारण आता तलावांचं काम करू शकतो कारण आपल्याकडे 5 नंबर साठवण तलाव आलेला आहे. 5 नंबर साठवण तलावाचं काम पूर्ण झालेलं आहे. त्याच धर्तीवर आपल्याला 1 ते 4 तलाव पूर्ण करायचे आणि ते तलाव पूर्ण करून आपल्याला रोज पाणी घ्यायचं.
आता भानगड अशी झालेली आहे, आपल्याला सवय झाली 8 दिवसाचं पाणी साठवायची आणि म्हणून 3 दिवसाड का होईना पाणी आल्यानंतर पुन्हा आपण 8 दिवसाचंच साठवतो आणि परत 3 दिवसांनी आलं तर ते पहिले फेकून देतो, परत 8 दिवसाचं साठवतो. आता ही सवय मोडता मोडता वेळ जाणार आहे, त्याची कल्पना मला आहे. तो पाणी प्रश्न असेल, आपल्या या रस्त्याचा प्रश्न आहे, अंबिका मेडिकल ते दत्त मंदिर त्या टेकडापर्यंत झालेला आहे आणि पुढं दत्त मंदिरापर्यंत त्यालाही निधी मंजूर आहे. आचारसंहितेचा काळ संपल्यानंतर त्याचं टेंडर ओपन करून ते सुद्धा काम चालू होणार आहे. त्याच्यामुळे या बाबतीमध्ये कुठलीही शंका आपण ठेवू नये. नुसता हा रस्ता नाही, ते आपल्या शहरातले सगळ्या रस्त्यांसाठी आपण निधी मंजूर करून ठेवलेला आहे.